नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Harshada online education या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत करतो. कालचा माझा व्हिडिओ सर्वांनी पाहिला असेल, मला खात्री आहे तो सर्वांना आवडला असेल. कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही व्यंजनाचे आवाज पाहिले होते. अशा व्यंजनाचे आवाज पाहिले होते की त्याच्या नावामध्येच त्या व्यंजनाचा आवाज आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण व्यंजनाचा आवाज वेगळा आणि त्याचं नाव वेगळं अशा व्यंजनाचा आपण अभ्यास करणार आहोत. मला नक्की खात्री आहे आपणा सर्वांना तो नक्की आवडेल. व्यंजने आणि त्यांचे आवाज.
व्यंजने आणि त्यांचे आवाज.
नाव सी, आवाज क.
नाव सी, आवाज क.
कॅट क.
कॅट क.
नाव जी, आवाज ग.
नाव जी, आवाज ग.
गोट ग.
गोट ग.
नाव एच, आवाज ह.
नाव एच, आवाज ह.
हेन ह.
हेन ह.
नाव डब्ल्यू, आवाज व.
नाव डब्ल्यू, आवाज व.
ऑल व.
ऑल व.
नाव क्यू, आवाज क्व.
नाव क्यू, आवाज क्व.
क्वीन क्व.
क्वीन क्व.
नाव वाय, आवाज य.
नाव वाय, आवाज य.
याक य.
याक य. Like, share and subscribe.